नमस्कार, मी सतीश राठोड रक्षक न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाने सुरक्षा रक्षकांचे अनेक प्रश्न मंडळाकडे सादर करूनही पूर्ण केले जात नाही. मंडळाकडून सुरक्षा रक्षकांची भरती केली जाते, पण चार वर्षे झाली अद्याप प्रतीक्षा यादी संपली नाही. मंडळाकडून नवीन आस्थापना देखील नोंदीत केली जात नसल्याने व ज्या आस्थापना आहेत त्यांच्यावर कुठलीच कारवाई करत नसल्याने सुरक्षा रक्षकांना बेरोजगारीचा सामना करावा लागत आहे. अनेक सुरक्षा रक्षकांना मंडळाचे अध्यक्ष, सचिव, निरीक्षक कोण हेच अद्याप माहिती नसल्याने इतर कर्मचारी स्वतः निर्णय घेऊन सुरक्षा रक्षकांची नोकरी सुरक्षा पर्यवेक्षक यांच्यामार्फत समाप्त करत आहेत. तसेच मंडळाचे सचिव यांना भेटण्यासाठी जातो तेव्हा बाहेर दोन ते तीन तास थांबून देखील वेळ न देता निघून जातात. तसेच मंडळाचे अध्यक्ष हे मीटिंगसाठी वेळ देत नाहीत, असा आरोप सुरक्षा रक्षक महासंघाच्या वतीने करण्यात आला आहे. तसेच मंडळ हे अपघात झालेल्या सुरक्षा रक्षकांची ई एस आय सीला चुकीची माहिती देऊन सुरक्षा रक्षकांना मिळणाऱ्या लाभापासून वंचित ठेवून नोकरी समाप्त करीत आहे. अशा होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी प्रलंबित मागण्यांसाठी महासंघाच्या वतीने I want justice आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. तसेच उपोषणात पुढील मागण्यांचा समावेश आहे. खाकी गणवेश त्वरित वाटप करून रुपये सहाशे पन्नास प्रति ड्रेस प्रमाणे शिलाई द्यावी. महापारेषण अंतर्गत सबस्टेशनमधील नोंदीत सुरक्षा रक्षकांना मे दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस वेतनावरील फरकाची रक्कम देण्यात यावी. आस्थापनेत मागणीनुसार सुरक्षा रक्षक पाठवून मुलाखत पद्धत बंद करावी. सुरक्षा रक्षकांना सेवा पुस्तिका देण्यात यावी. दर्जेदार ओळखपत्र देण्यात यावे, म्हणजेच त्यावरील केलेली प्रिंट पुसले जाणार नाहीत. सन दोन हजार वीसमधील गणवेशाची रक्कम देण्यात यावी. सुरक्षा रक्षकांना पेन्शन योजना लागू करावी. अशा अनेक प्रलंबित मागण्यांसाठी दिनांक पंचवीस मार्च रोजी अप्पर कामगार आयुक्त पुणे विभाग पुणे, संगमवाडी पुणे या ठिकाणी I want justice आमरण उपोषण करणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघाचे उपोषणकर्ते प्रदेश संघटन मंत्री अविनाश मुंडे, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल पारधी, महिला प्रदेश उपाध्यक्ष नंदा धोत्रे, जिल्हाध्यक्ष युवराज नाळे, सचिव तुकाराम कुंभार, पिंपरी चिंचवड जिल्हा कोषाध्यक्ष समीर आढारी, अध्यक्ष राजकुमार काळे, सयाजी कदम यांनी दिली आहे.